बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं हे जिव्हाळ्याचं असतंच. त्यातच बैलगाडा शर्यत म्हटले की चर्चाही होतच असते. महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत हा खेळ तसा फार जुना आहे. त्यामध्ये विजेत्यास मानधन, बुलेट, कार बक्षिसे म्हणून देण्यात येत असतात. पण आता एक सांगली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या बैलगाड्या शर्यतीचं आयोजन होणार आहे. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त याचे आयोजन केले जाणार आहे. या बैलगाड्या शर्यतीची चर्चा सगळीकडे होत आहे आणि त्याचे कारणे असेच आहे. यातील आकर्षक बाब म्हणजे विजेत्यास बक्षीस म्हणून चक्क one B H K flat मिळणार आहे. या बैलगाडी शर्यतीचे आयोजन सांगली जिल्ह्याच्या कासेगावमध्ये करण्यात आले आहे. कासेगावमध्ये आयोजित जयंत केसरी बैलगाडी स्पर्धेतील विजेत्यास चक्क one B H K flat मिळणार असून त्याची चर्चा जोरदार सांगली जिल्ह्यात होत आहे. प्रथम विजेत्यास one B H K flat मिळणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर सहा लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यास तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, चौथ्या क्रमांकाच्या विजेत्यास दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, पाचव्या क्रमांकास एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, सहावा आणि सातवा प्रत्येकी पासष्ट हजार दोनशे पासष्ट रुपये अशी मोठी रक्कम मिळणार आहे. या स्पर्धेसाठी कर्नाटक, मध्य प्रदेश आणि संपूर्ण महाराष्ट्रातून दोनशेहून अधिक बैलगाड्या स्पर्धक सहभागी होणार असल्याची माहिती वृत्तांकडून मिळाली आहे. या बैलगाड्या शर्यतीसाठी एक लाख प्रेक्षक उपस्थित असणार असल्याचे वृत्तांकडून सांगितले आहे. या बैलगाड्या स्पर्धेसाठी सत्तर एकर जमिनीवर मैदान व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी तयार करण्यात आली असल्याची माहिती शरद फाउंडेशनचे अध्यक्ष अतुल लाहिगडे यांनी प्रसारमाध्यमांशी दिली आहे. यामुळे या शर्यतीची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कासेगाव येथील शरद लहिगडे फाउंडेशनकडून याचे आयोजन केले गेले आहे. येत्या सतरा फेब्रुवारीला ही भव्य शर्यत यात्रा होणार आहे. या शर्यतीमधील मिळणारे बक्षीस हे तब्बल वीस लाखांचे असणार आहे. म्हणजेच वीस लाखांचा फ्लॅट बक्षीस म्हणून दिला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात या शर्यतीची एकच चर्चा होत आहे. यासाठी शेतकरी बांधव व बैलगाड्या शर्यतीचे मालक मोठ्या संख्येने याची तयारी करत आहेत. शरद लाहिगडे फाउंडेशनचे अध्यक्ष अतुल लाहिगडे यांनी या शर्यतीसाठी सांगलीमध्ये भव्य तयारी केली आहे. या सोहळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटातील अनेक दिग्गज उपस्थित राहण्याची शक्यता आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.